आकापाळाला काम करते कशी आता बिघाड होत नाही आणि त्याला नाही लोकांना आम्हाला मदत करते आम्ही जी मदत देते तशाच पतची मदत असते आणि विमा आहे विमा कंपनी देते कंपनी काय कंपनीने मदत वारंवार करतो आमच्याकडे नाही आठ शर्त एवढा जायला पाहिजे किती वाड्या त्यांची भूमिका रास्ता मॅडम आता कंपनी आपल्याकडे नाही ठीक आहे पण तुम्ही सर सगळं महसूल आले दा परंतु विमा ना। कंपनी वाले जे आहेत त्यांचं कस झालं